आता आपण वळूया भाजपच्या निकालाकडे.
बरोबर.
भाजपच्या ज्या पद्धतीने आकडा कमी झालाय ना, म्हणजे दहा त्यांचे उमेदवार आघाडीवरती आहेत आणि त्यातले एक जे आहेत Anup Dhotre, त्यांनी अकोल्याच्या जागेवरती शिक्कामोर्तब केल्याचं दिसून येतोय.
हम्म.
अकोल्याची जागा Anup Dhotre यांच्यामुळं, यांच्या माध्यमातून, धोत्रेंच्या माध्यमातून ही जागा भाजपच्या पारड्यात पडली.
बरोबर.
अकोल्याच्या जागेकडे देखील सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं, कारण की इथनं वंचितचे जे प्रमुख आहेत प्रकाश आंबेडकर हे देखील मैदानात होते, काँग्रेसकडनं अभय पाटील मैदानात होते. त्यामुळे कुठेतरी यावेळेस वंचितची जिंकून येणारी एक जागा म्हणजे ती अकोल्याची होती. आणि अकोल्यामधनं अनुप धोत्रेंनी ज्या पद्धतीने शेवटच्या टप्प्यांमध्ये आघाडी घेतली ना, सुरुवातीला अभय पाटील हे प्रत्येक फेरीमध्ये आघाडीवरती दिसत होते, पण एक वंचितसाठी दुर्दैव म्हणजे प्रकाश आंबेडकर इथे पिछाडीवरती दिसून आलेत.
हम्म. हो. बरोबर.
मला असं कुठेतरी वाटत होतं की ही लढत खरी Anup Dhotre वर्सेस प्रकाश आंबेडकर होईल, पण ज्या पद्धतीने कल समोर येत होता तिथं Anup Dhotre वर्सेस अभय पाटील असं दिसून येतं.
बरोबर. हो.
पण शेवटी अकोल्याची जागा ही धोत्रे यांनी भाजपच्या पारड्यात टाकलेली आहे. पुढची जी जागा आहे नागपूरची,
बघताना पुढच्या जागेवर जाताना प्रेक्षकांना एक सांगणं गरजेचं आहे, प्रकाश आंबेडकरांना अकोला लोकसभा मतदारसंघातून दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळालेली आहेत. ही तीच मतं आहेत जे दोन हजार चौदा मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना मिळाली होती.
पण दोन दोन हजार एकोणीस मध्ये अकोल्यातनं प्रकाश आंबेडकरांना जवळपास तीन लाखांच्या जवळपास मतं मिळाली, तर यावेळेस ते मतं घटलीत असं म्हणावं लागेल.
एक्झॅक्टली, हो, मतं घटलेली आहेत.
येस येस
काँग्रेसच्या उमेदवाराचा त्यावेळेला तिथे पटेल म्हणून होते, त्यांचा पराभव प्रकाश आंबेडकरांमुळे झाला होता. मात्र आता नाही, काँग्रेसमुळे प्रकाश आंबेडकरांचा पराभव झाला. म्हणून आपली पुढची जागा ओके,
आता आता नागपूरच्या जागेबद्दल बोलूया. नागपूरची जागा ही सरळपणे म्हणजे क्लिअर कट ही नितीन गडकरींच्या बाजूने इथं निकाल लागलेला आहे.
बरोबर.
त्यांनी जल्लोष देखील व्यक्त केलेला आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळलेला आहे.
हम्म.
नागपूरची जी जागा होती ती सेफ जागा होती भाजपसाठी. नागपूरमध्ये असलेल्या संघ संघाचं जे तिथं मुख्यालय असेल, संघाचे संघाचं पाठबळ असेल, देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील आणि प्लस नितीन गडकरी या गडकरी या तिन्ही भाजपच्या नेत्यांचं हे होम ग्राउंड मानलं जातं. आणि
नितीन गडकरी ही जागा डिझर्व करतात, कारण त्यांनी देशामध्ये केलेल्या कामामुळे अनेकांना वाटायचं की नितीन गडकरी निवडून येतील वगैरे.
हे हे तेच ना, नितीन गडकरी यांच्या याच प्रतिमेमुळं ते निवडून येतात कायम, त्यांच्या बाजूने ही निवडणूक झुकलेली असते असं म्हणावं लागेल.
हम्म. बरोबर.
थोडक्यात नितीन गडकरी यांची ही जागा, नागपूरची ही जागा भाजपच्या पारड्यात ऑलमोस्ट गेलीच होती, त्याच्यामुळे नागपूरची जागा ही फिक्स आहे भाजपसाठी.
गेल्याचं गेलीच होती. हो, पहिल्या फेरीपासून नितीन गडकरी आघाडीवरती होते, त्यामुळे असं वाटत नाही की ते म्हणजे तिथून हे करते.
येस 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 पुण्याची आहे.
पुढची जागा मोहिनी पुणे आहे. पुण्यामध्ये
पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये दुपारनंतरच कल स्पष्ट झाला होता.
हो.
रवींद्र धंगेकर जे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यात टफ फाईट होती.
हो. हो.
वंचितचे वसंत मोरे देखील मैदानात होते, पण इथे मुरलीधर मोहोळ यांनी आघाडी घेतली.
हम्म.
धंगेकर कुठेतरी निवडून येतील असं काँग्रेस कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आशा होती, पण तसं काही निकालात दिसून आलेलं नाही.
हम्म.
मुरलीधर मोहोळांनी पुणे हा जो भाजपचा बालेकिल्ला गिरीश बापटांमुळे होता तोच बालेकिल्ला मुरलीधर मोहोळांनी पुन्हा एकदा राखला असं म्हणावं लागेल.
हम्म. बरोबर.
पुन्हा जळगावमध्ये जळगावमध्ये जाऊयात.
हम्म.
जळगावचं तू काय सांगशील?
जळगावमध्ये जळगावमध्ये स्मिता वाघ विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करण पवार पाटील मैदानात होते. स्मिता वाघ यांना दोन हजार एकोणीस मध्ये तिकीट मिळणार होतं, पण जे दोन हजार एकोणीस मध्ये भाजपचे विजयी झालेले उन्मेष पाटील एक खासदार आहेत, त्यांचं तिकीट डावलून स्मिता वाघ यांना तिकीट देण्यात आलं.
हम्म
त्या रागात उन्मेष पाटील हे भाजपची साथ सोडून शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे आले होते आणि त्यांच्यामुळे करण पवार यांना तिकीट मिळालं होतं.
हम्म
करण पवार यांनी टफ फाईट दिली, नाही म्हणता येणार नाही, टफ फाईट दिली, मात्र स्मिता वाघ यांच्या प्लॅनिंग समोर आणि गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस यांनी आखलेल्या रणनीती समोर ते टिकू शकले नाहीत. किंबहुना निकाल जो लागायचा होता पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत तोच लागला. स्मिता वाघ आघाडीवर होत्या. मोहिनी,
पालघरमध्ये भाजपचाच डंका वाजलेला आहे. हेमंत सावरांचा दणदणीत इथं विजय झालेला आहे.
हो
पालघरची जी जागा होती ती भाजपच्या पारड्यामध्ये टाकण्यासाठी मला वाटतं हेमंत सावरा खूप महत्वाचे ठरले भाजपसाठी.
बरोबर, हो हो
आणि इथनं महाविकास आघाडीकडनं ज्या उमेदवार होत्या, भारती कांबडी या उमेदवार होत्या, ठाकरेंच्या सेनेकडनं ज्या उमेदवार होत्या त्या पिछाडीवरती पडल्यात, त्यांचा दारुण पराभव झाल्याचं पालघर.
भारती कांबळी होत्या, हो उद्धव ठाकरे पक्षाच्या, हो ठाकरेंच्या सेनेच्या, हो बरोबर, पराभव झाला. पहिल्या फेरीपासून भारती कांबळी या पिछाडीवरतीच होत्या.
Yes yes yes
कदाचित उद्धव ठाकरे यांना देखील या जागेची गॅरंटी नसावी.
yes
आपल्या यादीतला पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तरचा, जिथून भाजपच्या पियुष गोयल यांनी सर्वाधिक लीड घेऊन, म्हणजे I think ते पाच लाखाच्या दरम्यानचं लीड असू शकतं, लीड घेऊन विजयी झालेले आहेत. काँग्रेसचा इथला मतदार जेवढा काय होता तेवढ्याच मतदारांनी फक्त भूषण पाटील, जे काँग्रेसचे उमेदवार आहेत मुंबई उत्तर मधून, त्या भूषण पाटील यांना मतदान केलं. मात्र पियुष गोयल हे पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत विजयी झाले होते. दुपारीच त्यांचा विजय डिक्लेअर झाला होता, एवढं लीड त्यांना मिळालं होतं. मोहिनी,
येस पुढची जी जागा आहे रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्गची, जिथनं नारायण राणे जे केंद्रात मंत्री देखील आहेत, राज्यसभेवरती खासदार होते, त्यांनीच पुन्हा एकदा हा कोकणचा गड स्वतःकडे खेचून आणलाय.
सिंधुदुर्ग मधली नारायण राणे विरुद्ध मंत्री होते. येस, अच्छा, दोन हजार एकोणीस मध्ये विनायक राऊत इथून विजयी झाले होते. दोन हजार चौदा मध्ये विनायक राऊत विजयी झाले होते. नारायण राणे हे विधान राज्यसभेवरती होते, मात्र त्यांना भाजपनं आता मैदानात उतरवलं होतं.
हम्म हम्म
सुरुवातीला करण सावंत हे विरोध करत होते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे, मात्र शेवटी ही जागा नारायण राणेंना गेली.
पण पण इथलं लीड मला वाटतं फार नाहीये. सत्तेचाळीस हजार ते पन्नास हजारांच्या मताधिक्याने नारायण राणेंनी ही गड राखलेला आहे.
हो हो बरोबर,
बाकी इथनं नारायण राणे येतील हे जवळपास भाजपला आत्मविश्वास होता की ही कोकणची जागा नारायण राणे राखतील.
विश्वास होता, हो एक्झॅक्टली.
पुढची जी जागा आहे सूरज, त्याच्याबद्दल तू काय?
रावेरची जागा आहे. रावेरमध्ये भाजपकडून रक्षा खडसे यांना उमेदवारी मिळाली होती, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या श्रीमा श्रीकांत श्रीराम पाटील श्रीराम पाटील यांना उमेदवारी मिळाली होती. मुळात शरद पवारांना देखील या जागेची गॅरंटी नव्हती. भाजप शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या ज्या जो दोन जागा पडलेल्या आहेत, पराभूत झालेल्या आहेत, त्यातली ही एक जागा आहे ती म्हणजे रावेरची श्रीराम पाटील. श्रीराम पाटील हे कट्टर राजकीय नाही आहेत. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये ते राजकारणात आले आणि त्यांनी लोकसभेची तयारी केली, मात्र त्यांना म्हणावं तितकं यश आलेलं नाहीये. दोन लाखांच्या मतांचा टप्पा त्यांनी पार केला, मात्र विजयासाठी जे आकडेवारी लागते त्या आकडेवारीपर्यंत श्रीराम पाटील पोहोचू शकले नाहीत. किंबहुना एकनाथ खडसेंचं नियोजन, गिरीश महाजनांची आकडेवारीचं तुल्यबळ सगळं नियोजन आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली साथ यामुळे रक्षा खडसे विजयी झाल्याचं आपल्याला दिसते. मोहिनी, पुढचा मतदारसंघ आहे साताऱ्याचा.
पुढची जी जागा आहे येस येस इथे साताऱ्यामधला तू निकाल सांगू शकतो.
इथे हा साताऱ्यामध्ये साताऱ्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे विरुद्ध भाजपकडून उदयनराजे भोसले मैदानात होते. ही जागा शशिकांत शिंदेकडे जाता जाता उदयनराजे भोसले यांच्याकडे आली. मुळात दुपारी ज्या वेळेला लीड घेत होते ह्याच्यामध्ये अनेक फेऱ्यांमध्ये, त्यावेळेला शशिकांत शिंदेंनी गुलाल देखील उधळला होता, कारण त्याचे व्हिज्युअल देखील आपल्याकडे आले होते. म्हणजे गुलाल उधळल्यानंतर पराभव शशिकांत शिंदेना स्वीकारावा लागला, अशी काहीतरी लढाई इथं झाली होती. उदयनराजे भोसले यांनी चांगलं लीड घेऊन म्हणजे तीस ते चाळीस हजारचं लीड घेऊन इथं आघाडीवरती राहिले आणि भाजपला दिलासा दिला. शशिकांत शिंदेंनी जर या जागेवरती लीड घेतला असतं तर कदाचित भाजपच्या पारड्यात अख्ख्या महाराष्ट्रातून फक्त आठ जागा मिळाल्या असत्या. मात्र उदयनराजे भोसले यांनी भाजपचं नाक कापता कापता राहिलं असं म्हणायला हरकत नाहीये. शरद पवारांच्या ज्या दोन जागा पराभूत झालेल्या आहेत त्यातली पहिली जागा म्हणजे रावेरचे श्रीराम पाटील, दुसरी जागा म्हणजे साताऱ्याचे शशिकांत शिंदे. शशिकांत शिंदे हे शरद पवारांचे राईट हँड समजले जातात. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये जसा विधानसभेत शशिकांत शिंदेचा पराभव झाला तसाच दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेत शशिकांत शिंदे यांचा पराभव झाल्याचं दिसून येते. मोहिनी,
अशा प्रकारे भाजपची या यादीमधल्या ज्या जागा आपण पाहिल्या, जिथं जिथं भाजप जिंकू शकत होतं आणि तिथे त्यांनी ती जागा स्वतःच्या पारड्यात पाडून घेतलेली आहे.
हम्म
जे आतापर्यंत आपण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातला निकाल पाहिला तर तिथे एक मला वाटतं बीडची जी जागा होती तिथे जवळपास पंकजा मुंडे निवडून येतील असं वाटत होतं.
बीडच्या बद्दल आपण बोललेलो आहोत आणि हा येस.